मग मी इतका वेळ काय सांगतोय तुम्हाला? लिंबू टाळी वाजवत म्हणाला. म्हणजे याचा अर्थ काय? क्रूजवर असलेले प्रवासी त्याचवेळी दुसऱ्या ठिकाणी कसे काय असतील? नक्कीच हाँगकाँगला उतरून परत गेले असतील ते, मंग्याने अंदाज बांधला. किंवा मग आयोनावरील प्रवाशांची यादीच बनावट असेल, नाहीतर खोटी नावं देण्याची काय गरज? या फोटोंवरून तर अयाका आणि किजिकाशी एकमेकांना ओळखत देखील नाही असं वाटतंय. पण क्रूजच्या रेकॉर्डमध्ये त्यांना कपल दाखवण्यात आलंय. भानगड खूप मोठी दिसते आहे, कदाचित या दर्या एवढी. मी दूर क्षितिजाकडे पाहत म्हटलं. निशाचरांच्या हल्ल्यात जखमी झालेल्या आणि बेटावर कंटाळलेल्या कुरकुर करणाऱ्या स्टाफला घरी जाण्याची मुभा देण्यात आली. फक्त स्वेच्छेने मागे राहण्यास तयार असलेल्या स्टाफला ठेवण्यात आलं. आम्हाला सोडून अवघे बारा जण उरले. त्यात एक मॅनेजर साहेब, दोन शेफ, श्वेताली, हर्षल, विक्टर इत्यादी होते. विक्टरने तर जायबंदी असूनही माघारी जाण्यास नकार दिला. आम्ही हॉटेलमधून बेपत्ता झालेल्या तिघांच्या घरी संपर्क साधला. आता त्यांच्यापासून काही लपवून उपयोग नव्हता. आपली मुलं मागच्या दोन तीन महिन्यांपासून बेपत्ता आहेत हे माहीत असण्याचा त्यांना पूर्ण अधिकार होता. त्यांना शोधण्यासाठी आम्ही आपली पूर्ण ताकद पणाला लावत आहोत. तुम्ही या वादळी हवामानात इथे येण्याची गरज नाही, अशी हमी गार्गीने त्यांना दिली. समुद्र थोडा शांत होताच चीनी अधिकाऱ्यांचे पथक स्वर्णद्वीपवर पोचले. छत दुरुस्त झालेल्या स्टाफ क्वार्टर्समध्ये त्यांची सोय करण्यात आली. ते पहाटे लवकर उठून मोटार बोटीने अर्ध जलमग्न स्थितीतील आयोनावर जात आणि थेट सूर्यास्तालाच माघारी येत. बेटावर क्रूर दातांचे हपापलेले निशाचर आणि दर्यात क्रेकेन सदृश्य दानव असल्याने सावध रहा असा इशारा आम्ही चीनी अधिकाऱ्यांना दिला, परंतु त्यांनी तो हसण्यावारी नेला. आम्ही मात्र आमचा तपास सुरूच ठेवला होता. आयोनाच्या प्रवासी लिस्टमध्ये शंभर टक्के गडबड होती. कदाचित चारशे एकोणचाळीस प्रवासी कधी त्या जहाजावर नव्हतेच. मग नेमके किती होते? खोट्या नावांची काय भानगड आहे हे माहीत करून घेण्यासाठी आम्ही विजय आणि मंग्याला चीनी पथकाच्या मागे लावलं. मी, लिंबाजी आणि विशाल बेटावरून बेपत्ता झालेल्या तिघांबद्दल माहिती जमवू लागलो. त्यांच्यापैकी कुणाचाच गुन्हेगारी इतिहास नव्हता. त्यांचं वागणं सामान्य होतं. स्टाफपैकी त्यांच्या जवळच्या मित्रांना देखील ते अचानक सोडून जातील असं वाटलं नव्हतं. ते एकाएकी बेपत्ता झाले होते, तेही लाकडी जेटीच्या आसपास असतानाच. जर ते विशालने पाहिलेल्या क्रेकेनची शिकार झाले असतील तर जिवंत सापडणं अशक्य होतं.
जयदीप सिंघानिया, त्याची मैत्रीण आणि कॅप्टन मात्र नक्कीच इतर कोणाच्या तरी कारस्थानाला बळी पडले होते. कारण क्रेकेनने त्यांच्यावर हल्ला केला असता तर मृतदेह पेट्यांमधून वाहत आले नसते. कवरत्तीच्या शासकीय इस्पितळात त्यांची शवविच्छेदन चाचणी झाली. नेमकं कारण कळलं नसलं तरी रेडिएशनमुळे मृत्यू झाला असावा असा डॉक्टरांना संशय होता. भर समुद्रात यॉटवर कुठलं रेडिएशन आलं काही कळण्यास मार्ग नव्हता. विशालवरील हल्ल्यानंतर क्रेकेनने अचानक दर्शन देणं बंद केलं होतं. अधूनमधून आम्ही सूर्यास्तानंतर पूर्ण तयारीनिशी लाकडी जेटीवर जायचो. बंदूकधारी सुरक्षा रक्षक सोबत असायचे आणि प्रखर दिवेसुद्धा, कारण निशाचरांचा धोका असायचा. पण ना निशाचर नजरेस पडले ना क्रेकेन.
महाप्रलयंकारी वडवानलाने भयभीत होऊन तो अष्टभुजाधारित लिबलिबीत दैत्य या अथांग महासागरामध्ये सहस्त्र योजने दूर जाऊन कुठल्याशा अनामिक गर्तेत दडून राहिला असेल असे अस्मादिकास वाटते.
विशालने तर्क लढवला. अरे झेमन्या, हेच वाक्य त्या दिवशी क्रेकेन समोर बोलला असतास तर त्याच्या तीनही हृदयात हार्ट अटॅक येऊन तो तिथेच मेला असता ना. मग आपल्याला काही करण्याची गरजच नव्हती. मंग्याने टोमणा मारला. मी काय म्हणतो, जे चावून गेले ते डास मारण्यापेक्षा समोर भिणभिणतायत त्या उपद्रवी माशांकडे म्हणजेच निशाचरांकडे लक्ष द्या पहिला. भेंडी रात्रीचं बाहेर पडणं कठीण करून ठेवलंय त्यांनी. विजयने सुचवलं.
बंधो विजय, तुला या सप्ततारांकित वास्तूच्या विलासी सुविधा आणि सुरक्षा त्यागून रजनीसमयी बाहेर पडावयाचेच का आहे हे अस्मादिकास उमगत नाही.
विशालने खोचकपणे म्हटले. तुला नाहीच कळणार रे. रात्रीच्या वेळी किनाऱ्यावर गारगार वारा आणि अनवाणी पायांखाली मऊ लुसलुशीत वाळू हुळहुळत असताना बायकोशी फोनवर तासनतास गप्पा मारण्यात काय मजा आहे हे तुला नाहीच कळणार. लग्न नाही झालंय ना तुझं? विजयने खोचक उत्तर दिलं. पण अशा टोमण्यांमुळे नाउमेद होईल तो विशाल कसला. अस्मादिक सचिनला पुरून उरलेले, तो बाकी मित्र क्या चीज है.
अस्मादिकांच्या विवाहावरून एक ब्रसुद्धा उच्चारू नये कोणी. सोयरीक जुळत नाही म्हणून अस्मादिक अविवाहित आहे तशी बाब नाही, परंतु अस्मादिकांना साजेशी, प्रेमळ, गृहकृत्यदक्ष, सोज्वळ, सुभाषिनी, सुसंस्कारी पत्नी नको का मिळावयास?
विशालने पलटवार केला. काय एवढं सगळं पाहिजे? मग डिक्शनरीशी लग्न कर झेमन्या. या जन्मात तरी तुला अशी बायको मिळणार नाही. मंग्याने विशालच्या स्वर्गीय प्रेमकल्पनांवर बदाबदा पाणी ओतलं. अरे पण विषय निशाचरांचा होता ना, लग्न आणि बायकोवर कुठे पोचलात तुम्ही? आधी मुद्द्यावर या, नाहीतर माझी सटकली ना तर एकेकाची वाटच लावेन. लिंबू संतापला. हो, मलाही तेच म्हणायचंय. आपण शिकार साधलेल्या निशाचरांचा शवविच्छेदन अहवाल उद्या येईल आणि ही नेमकी कुठली प्रजाती याचा उलगडा होईल. मी शांतपणे म्हटलं.
तुझ्यात पण विशालचा आत्मा घुसला काय? हे किती कठीण कठीण बोलतोयस, मला काही समजत नाही, मंग्या कुरकुरला. यात कठीण काय? शवविच्छेदन अहवाल म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट मित्रा, साधा मराठी शब्द आहे तो. पण आपल्याला छोट्या छोट्या संवादातूनही विनाकारण इतकं इंग्लिश पेरण्याची सवय जडली आहे की मातृभाषाच परकी वाटू लागली आहे. मी चिमटा काढला. बरोबर आहे तुझं, पटलं मला. उद्यापासून विशालकडे ट्युशनच लावतो मराठीचं. मंग्याने चूक मान्य केली. ट्युशन नाही, शिकवणी म्हण भेंडी, विजयने टोमणा मारला. सगळे हसले. पण दुसऱ्या दिवशीच काय, आणखी तीन दिवसांनीही निशाचरांच्या शवविच्छेदनाचा अहवाल आला नाही. कारण कवरत्तीसारख्या छोट्याशा बेटावर एवढ्या अद्ययावत सुविधा नव्हत्या. त्यांनी मृत निशाचरांचे अवशेष थेट तिरुवनंतपुरमला पाठवून दिले. पुढे त्यांचं काय झालं हे कधीच कुणाला कळलं नाही. गार्गीने आमच्यासाठी पहिल्या मजल्यावर एक विशेष तपास कक्ष बनवून घेतला होता. दिवसाचा बहुतेक वेळ आम्ही तिथेच व्यतीत करायचो. हिमवलीतील हत्याकांड ही आम्हाला आजवरची सर्वात कठीण केस वाटली होती. परंतु इथे सुद्धा आव्हान छोटं नव्हतं. हॉटेलमधून बेपत्ता झालेले तिघेजण, क्रेकेनचं दिसणं, बुटासोबत वाहत आलेला मोडका पाय, जयदीप सिंघानियाचं गायब होणं आणि पेट्यांमधून वाहत येणं, आयोना जहाज दिशाभूल होऊन बेटाला धडकणं, त्यावरील चारशे एकोणचाळीस प्रवाशांचं अकस्मात गायब होणं, इन्व्हेस्टिगेशन कमिटीच्या हेलिकॉप्टरचा अपघात, त्यानंतर घोंगावतं वादळ, वादळाच्या आडून बेटावर प्रवेश करणारे रक्तपिपासू निशाचर, त्यांचा हॉटेलवर हल्ला, आयोनाचं बुडणं, तिच्यावरील प्रवाशांची बनावट यादी. कितीही डोकेफोड केली तरी या सगळ्या विचित्र घटनांना एका धाग्यात गुंफू शकेल असा दुवा सापडेना. या सर्व गदारोळात फक्त एकच गोष्ट दिलासादायक होती, ती म्हणजे गार्गीचं सोबत असणं. मध्यरात्रीला अनिद्रेच्या बेचैन एकांतात ती लतादिदींच्या सुरेल गीतासारखी सोबत होती. अस्वस्थ दिवसाची चाहूल घेऊन उगवणाऱ्या पहाटेला ती सूर्यकिरणांसारखी सोबत होती. भुरभुर पावसात किनाऱ्यावर लाटांनी पुसलेल्या पाऊलखुणा शोधताना ती मऊशार वाळूसारखी सोबत होती. आणि कातर वेळेस काळजाला कुरतडणारी खंत घेऊन दीपस्तंभावर निशब्दपणे उभं असताना ती अवचित उगवलेल्या इंद्रधनूसारखी सोबत होती. प्रोफेसर, तू हल्ली कविता का लिहित नाहीस? गार्गी अधूनमधून विचारायची. वेळ मिळत नाही ग, असं माझं नेहमीचं जुजबी उत्तर असायचं. पण खरं तर ती सोबत असताना माझं अवघं अस्तित्वच एक धुंद कविता बनून जायचं. जणू एका कवीसमोर त्याची आजवरची सर्वात सुंदर कविता मनुष्यरूपात उभी असावी. अशा वेळी दुसरी कविता लिहिण्यासाठी विषय आणि शब्द सुचावे तरी कुठून?
पाऊस तर सावलीसारखा बेटाच्या सोबतीला होताच. सर्वत्र हिरवं गवत उगवलेलं. झाडाझुडपांनी नवे सदरे चढवले. शैवालाने दगड निसरडे झाले. पूर्ण बेटच असं नटलं की निळ्या रांगोळीत हिरवं पान रेखाटलं असावं. काही दिवस शांततेत गेले, पण नंतर पुन्हा विचित्र गोष्टी घडू लागल्या. पावसाचा आवेग कमी झाला की धुक्याचे दाट ढग बेटावर चालून येत. पाच सहा फुटांपलीकडचं काही दिसत नसे. आपण स्वर्गात आलोय आणि हवेवर तरंगतोय असा भास होई. दूर किनाऱ्यावरून समुद्राची गाज ऐकू येई, पण तो दिसत मात्र नसे. या धुक्यामुळे सूर्यप्रकाश अडवला जात असल्याने निशाचरांचा धोका दिवसाही वाढला. धुकं कधी, केव्हा, कुठे आणि कसं चालून येईल हे सांगता येत नसल्याने बाहेर पडता येईना. हॉटेलात बसून तरी किती काळ राहणार? अजूनही आमचं संपूर्ण बेट फिरून झालं नव्हतं. संततधार पाऊस, उधाणाच्या लाटा आणि आता धुक्यामुळे हे काम अडलं होतं. ड्रोनच्या साहाय्याने बेटाची चाचपणी सुरू होती, पण त्यासाठी देखील हॉटेलबाहेर पडावं लागायचंच. धुकं नसताना आम्ही पटकन काम आटपण्याचा प्रयत्न करायचो. बाहेर जावं लागलंच तर प्रखर फ्लॅशलाईट कायम सोबत ठेवायचो. चिनी तपास पथक मात्र बिनधास्त होतं. ते ब्रेकफास्ट आणि डिनरसाठी हॉटेलात येत. बिल रोख डॉलर्स देऊन भरत. खाताना फारशी चर्चा करत नसत. काही बोलले तरी मॅन्ड्रिनमध्ये. आम्हाला त्यातील कायच कळणार. एक दिवस बऱ्यापैकी उजाडलेलं. पावसाची सर अधूनमधून येऊन जायची, पण धुकं क्षितिजावर दूर दूरपर्यंत दिसेना. लिंबाजी, विजय आणि विशाल ड्रोन घेऊन बाहेर पडले तर मी आणि मंग्या फिशिंग रॉड घेऊन. इथे आल्यापासून मी माझ्यातल्या मत्स्यप्रेमी मनुष्याला आवर घातला होता, पण आज शांत समुद्र आणि आल्हाददायक वातावरण पाहून मासेमारीचा मूड झाला. हिंदी महासागरात माशांची कमतरता नाही. स्वर्णद्वीप बेट हे खरं तर जलमग्न पर्वताचे शिखर आहे. हॉटेल जवळचा किनारा उथळ असला तरी काही कड्यांजवळचा समुद्र खोल आहे. आम्ही अशाच एका निनावी कड्याजवळ पोचलो. इथून लिंबाजी आणि टीमला ड्रोन कंट्रोल करणंही सोपं होतं. मंग्या आणि मी एकत्रच गळ पाण्यात टाकला. जो सर्वात मोठा मासा गळाला लावेल तो विजेता असं ठरलं. इथल्या समुद्रात बॅराकुडा, जायंट ट्रिवेली, किंगफिश आणि समुद्रातील सर्वात वेगवान मासा सेलफिश देखील सापडतो. सेलफिश पकडणं म्हणजे रँगलर्सचं स्वप्नच, पण ते क्वचितच सत्यात उतरतं. जवळपास आठ दहा मिनिटांनी मंग्याचा फिशिंग रॉड झुकू लागला. रील टकटक करत फिरू लागलं. आधी त्याने ते तसंच फिरू दिलं, पण त्याची गरगर वाढताच रॉड एकदम मागे खेचला आणि रील उलटं फिरवू लागला. मंग्यासारख्या दणकट माणसाची चाललेली ओढाताण पाहून काहीतरी मोठंच त्याच्या गळाला लागलं असावं यात संशय नव्हता.
दहा पंधरा मिनिटांच्या ओढाताणीनंतर त्याने एक तीन फुटी किंगफिश पाण्याबाहेर ओढला. आज रात्री सर्वांना माझ्याकडून तळलेली सुरमई, मंग्या आनंदाने ओरडला. विजयने लांबूनच अंगठा दाखवून त्याचं अभिनंदन केलं. यापेक्षा मोठा मासा पकडून दाखव आता, गळाला पुन्हा चारा लावत मंग्या म्हणाला. आणखी अर्धा तास गेला. मैलभर बेटाची परिक्रमा करून ड्रोन परतला. विजयने लॅपटॉपवर मिळालेली फुटेज सेव्ह केली. सर्व साहित्य आवरून ते आमच्या जवळ येऊन बसले. कड्यावरून दिसणारं समुद्र आणि आसपासच्या बेटाचं दृश्य खरोखरच नयनरम्य होतं. हास्य विनोद चालले असतानाच पुन्हा एकदा मंग्याच्या रॉडवर हालचाल जाणवली. आनंदाने आरोळ्या ठोकत त्याने दुसरा किंगफिश वर खेचला, आधीपेक्षाही मोठा. पावसामुळे हॉटेलला ताज्या मासळीचा पुरवठा बंद होता. हे दोनही मासे आम्हाला आठवडाभर तरी पुरले असते. अनेकदा चारा बदलूनही माझ्या गळाला काही लागत नव्हतं. मंग्याने तिसऱ्यांदा गळ पाण्यात टाकला. बराच वेळ झाला. मी हार मान्य करायला तयार नव्हतो, पण बाकीचे कंटाळले. लवकरच सूर्यास्त झाला असता. आजचा दिवस आपला नाही किंवा समुद्रच माझ्यावर रुसलाय हे मान्य करून मी रील उलटं फिरवणार तेव्हाच कुणीतरी गपकन चाऱ्यावर झडप घातली. कड्यावर असल्यामुळे खाली पाणी हललेलं आम्हाला स्पष्ट दिसलं. प्रचंड मोठा मासा गळाला लागला असावा. मंग्या अस्वस्थ झाला. माझ्या चेहऱ्यावर हास्य तरळलं, पण ते फार काळ टिकलं नाही, कारण रॉड इतक्या ताकदीने मला पुढे ओढत होता की माझ्याच्याने आवरेना. संपूर्ण ताकद पणाला लावूनही मी पुढे खेचला जात होतो. कडा संपून थेट दर्यातच पडेन असं वाटू लागलं तेव्हा मंग्या मदतीला धावला, पण आमच्या दोघांची ताकदही तोकडी पडली. मग पाचही जण रॉड खेचू लागलो. अखेर व्हायचं तेच झालं. नायलॉनच्या दोऱ्याला ताण सहन झाला नाही. कटकन तो तुटला. आम्ही पाचही जण मागे कोसळलो. तेव्हाच एकाएकी धुकं चालून आलं, पण त्या धुक्याने आसमंत गिळून टाकण्याआधी दर्यातून एक प्रचंड शुंडका वर आलेली आम्ही पाहिली. कदाचित गळ त्या शुंडकेतच रुतला असावा. म्हणजे क्रॅकेन खराच आहे. अर्थात त्याची शुंडके कड्यापर्यंत पोचू शकत नव्हती, पण किनाऱ्यावर असतो तर आमचं काही खरं नव्हतं. त्याने एकाच फटक्यात पाचही जणांना आत ओढलं असतं. धुकं इतकं गडद झालं की महाकाय क्रॅकेनही दिसेनासा झाला. त्याचं विचित्र हुंकारणं मात्र ऐकू येत होतं. आमच्या कानाचे दडे बसले. विशालने फ्लॅशलाईट चालू केला आणि ओरडला.
बंधो चेतन, क्रूर आणि नरभक्षक निशाचरांनी आक्रमण करण्याआधी इथून निघावे तत्पर असे अस्मादिकास वाटते.
मी दर्याकडे शेवटची नजर टाकली, पण धुकंच दिसलं. आमचे रॉड्स, मासळीचे बास्केट आणि ड्रोनची पेटी घेऊन आम्ही लगबगीने हॉटेलवर परतलो.
रात्रीची वेळ, घोरत पडलेल्या राक्षसासारखी समुद्राची एकसुरी गाज, एकाक्ष दीपस्तंभाचा भिरभिरता प्रकाशमान डोळा, तेवढ्यापुरतं चमचमणारं दर्याचं गहिरं पाणी. इतर भाग मात्र अंधारात थिजून गेल्यासारखा, काळाकुट्ट आणि भयावह. अर्धजलमग्न स्थितीतील आयोनावर मी विषण्णपणे बसून असलेला. दीपस्तंभाचा उजेड अचानक माझ्यासमोर येऊन थबकतो आणि त्या उजेडात जे दिसतं ते अगदी भयानक असतं. गहिऱ्या काळ्याशार पाण्यातून एकामागून एक असंख्य मृतदेह बाहेर पडतात. त्यांचे चेहरे कुजलेले, शरीरे फुगलेली. समुद्राच्या खारट वाऱ्याला अचानक एक ओंगळवाणा गंध प्राप्त होतो आणि मृतदेहांनी व्यापलेल्या समुद्रात एकाकी जिवंत असलेला मी प्राणपणाने किंचाळतो. आज पुन्हा तेच स्वप्न पडलं. बाहेर संततधार पाऊस कोसळत असताना मी पलंगावर घामाने चिंब होऊन बसलो होतो. हे स्वप्न सत्यात उतरू नये, फक्त वाईट स्वप्नच असावं अशी मनोमन प्रार्थना केली. मग उठून खिडकीजवळ गेलो. आज समुद्र स्पष्ट दिसत होता. धुकं साकळलेलं नव्हतं. गार्गीच्या दालनाकडे लक्ष टाकलं. रात्रदिवे सुरूच होते. कदाचित तिलाही झोप येत नसावी. पुन्हा एकदा समुद्राकडे नजर टाकली. दोन दिवे चमकताना दिसले. ती आमचीच मोटारबोट होती. चीनी अधिकाऱ्यांना भाड्याने दिलेली. पण निशाचरांची भीती असतानाही ते इतक्या रात्री समुद्रात काय करायला गेले असतील? मी लगेच टेबलावरची दुर्बीण डोळ्यांपुढे धरली. नाईट विजन ऑन केला. एव्हाना मोटरबोट किनाऱ्यावर येऊन थांबली होती. त्या अधिकाऱ्यांच्या हातात अत्याधुनिक रायफली होत्या. बेपत्ता प्रवाशांच्या तपासासाठी आलेल्या पथकाला इतक्या धोकादायक शस्त्रांची गरजच काय? बोट धक्क्याला बांधून ते स्टाफ क्वार्टर्सकडे निघून गेले. या चिन्यांवर मला तसा कधीच विश्वास नव्हता, आताही नाही. उद्यापासून मंग्या आणि विजयला यांच्या सावलीसारखं मागे लावायचं असं ठरवून मी पुन्हा पलंगावर पडलो. मी किजी काशीला दोन दिवसांपूर्वी इन्स्टावर डी एम केला होता. आज त्याचा रिप्लाय आला. त्याचं खरं नाव किजी काशीच आहे, हारू नाही. आणि हारू नावाचा त्याचा कोणी जुळा भाऊ देखील नाही. अकिकोला तो ओळखत नाही आणि ना आयोनासारख्या लक्झरी क्रूजवर जाण्याचे आपले ऐपत आहे असं तो म्हणाला. विजयने माहिती पुरवली.
आणि त्या चारशे एकोणचाळीस प्रवाशांच्या यादीतील कमीत कमी तीनशे जण तरी असे आहेत जे कधी जहाजावर नव्हतेच. मी खात्री करून घेतली आहे, लिंबाजी म्हणाला. मग उरले फक्त एकशे एकोणचाळीस जण, तेही यांचा आकडा बरोबर असेल तर. इतक्या प्रचंड जहाजावर क्रू मेंबर्सची संख्याच दीडशे पर्यंत असायला हवी. म्हणजे आयोनावर जहाजाचा क्रू सोडला तर इतर कोणी नव्हतंच, मी अंदाज बांधला. हो, तसंच असेल. मी पण जपानचे काही ई न्यूजपेपर्स बघितले काल. त्यांनी सुद्धा आपल्या बेपत्ता प्रवाशांचा शोध थांबवलाय. म्हणजे यादीत गडबड होती हे शेवटी लक्षात आलं वाटतं झेमण्यांच्या, मंग्या म्हणाला. इथे आलेल्या चीनी इन्व्हेस्टिगेशन टीमवरही मला दाट संशय येतोय. मंग्या, तू विजयला सोबत घेऊन त्यांच्यावर लक्ष ठेवूनच राहा. हे लोक आयोनावरील प्रवासी नाही तर इतरच काहीतरी शोधण्यासाठी आल्यात असं मला वाटतं, मी सुचवलं. Okay professor, over and out, असं म्हणत मंग्या उठला आणि विजयला खेचत बाहेर घेऊन गेला. हे काय होतं? लिंबाजी आश्चर्याने पुटपुटला.
बंधू मंगेश अत्यंत उत्साहात आहे असे भासते. अस्मादिकांसाठी देखील एखादी रोमांचकारी, बुद्धिमत्ता पणास लावणारी कामगिरी असल्यास जरूर सोपवावी बंधो चेतन. अस्मादिक प्राणांची बाजी लावून ती यथोचितरित्या पार पाडतील.
विशाल छातीवर हात ठेवून फुरफुरला. नको रे, एवढी प्राणांची बाजीबिजी लावण्याची काही गरज नाही. तू फक्त एक काम कर, ते चीनी अधिकारी समुद्रात जातील तेव्हा कसा तरी गुपचूप त्यांच्या क्वार्टर्समध्ये घुस. हवं तर श्वेताली, विक्टर किंवा हर्षलची मदत घे आणि त्यांच्या लॅपटॉपवर किंवा हार्डडिस्कवर जी काही माहिती असेल ती कॉपी करून या पेनड्राईव्हमध्ये आण. लिंबाजीने कामगिरी सोपवली.
अलबत हे अतीव जोखमीचं कार्य अस्मादिक अत्यंत शिताफीने पार पाडतील याबद्दल यत्किंचितही शंका नसावी बंधू लिंबाजी.
विशाल पेनड्राईव्ह नजरेसमोर धरत म्हणाला. हत्ती, घोडे, सेवक, दासदासी, पालखी, मेणा इत्यादींची वाट बघत नसतील तर अस्मादिक मोहिमेवर निघू शकतात आता, लिंबाजीने टोमणा मारला. विशाल अत्यंत उत्साहात दाराबाहेर पडला. मागे आम्ही दोघं बराच वेळ हसत होतो. त्यानंतर तासभर लिंबाजी आणि मी सर्व शक्यतांवर चर्चा करत बसलो होतो. अनेक संभाव्यता होत्या, पण नेमकी उकल होत नव्हती. सकाळपासून गार्गीचाही कुठे पत्ता नव्हता. राजकुमारींची तब्येत बरी नसल्याने आज त्या ब्रेकफास्ट आपल्या दालनातच घेतील असा निरोप मॅनेजर साहेबांनी दिला. लंचपूर्वी एकदा तिला भेटून यावं असं मी मनाशी ठरवलं. आणखी काही तास काम केलं. डोक्याचं पार भजं झालं. पोटात कावळे कोकलू लागले. बाहेर पाऊस भुरभुरत होता. भरतीची वेळ होती आणि तेव्हाच हॉटेलच्या सुरक्षा प्रमुखांचा फोन आला. प्रोफेसर, लवकर जेट्टीजवळ या, तुम्ही हे पाहायलाच हवं.
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.